नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. काँग्रेसचा जाहीरनामा घराघरात पोहोचवा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केले काँग्रेस कार्यकर्त्यांना आवाहन. शेतकरी न्याय, महिला न्याय, युवा न्याय, कामगार न्याय व भागीदारी न्याय अशा विविधांगी विकासाचा असलेला काँग्रेसचा जाहीरनामा काँग्रेस कार्यकर्त्यांनी मतदारांच्या घराघरात पोहोचवावा असे आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या प्रचारार्थ लाखांदूर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, बहुजन समाजाच्या हिताचा काँग्रेसचा जाहीरनामा असल्याने काँग्रेसला सत्तेत आणण्याची जबाबदारी सर्वांची असल्याने बहुजन समाजाने एकत्रित यावे असेही आवाहन नाना पटोले यांनी केले आहे. काँग्रेसने आता आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य काय?
हा सर्व समावेशक आहे. ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षात भाजपच्या केंद्रातल्या मोदी सरकारने ज्या पद्धतीने शेतकऱ्यावर अन्याय केला, महिलांवर अन्याय केला, कामगारावर, मजुरावर केला, गरीब माणसावर केला आणि तरुणांवर केला आणि एक सामाजिक न्यायाची व्यवस्था त्यांनी संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसने याच भूमिकेला ताकद देण्यासाठी आज शेतकरी असेल, महिला असेल, कामगार असेल, तरुण असेल, या सगळ्यांना न्याय देण्याचा सर्वसमावेश हा जाहीरनामा आज लोकांपर्यंत पाठवलेला आहे. आणि सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये विशेष करून जी आमची सगळ्या ओबीसी समाजाची, भटक्या विमुक्त जातीची, बहुजनांची जी मागणी होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, आर्थिक सर्वेक्षण झालं पाहिजे, ती काँग्रेसने मान्य केलेली आहे. ही आमच्या ओबीसी समाजासाठी, भटक्या विमुक्त जातीसाठी, बहुजनांसाठी महत्वाची मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं जबाबदारी बनते की काँग्रेसला सत्तेमध्ये आणणं हे आमच्या सगळ्यांची जबाबदारी बनते आणि म्हणून आमच्या सगळ्या बहुजनांनी आता एकत्रित झालं पाहिजे, हे आवाहन मी या निमित्तानं करतोय.